नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Shital rangoli आर्टमध्ये. आपण बनवणार आहोत तुळशी विवाहासाठी सुंदर अशी दोन ते दोन ठिपक्यांपासून रांगोळी. तर त्यासाठी आपण दोन ते दोन ठिपके अगोदर काढून घेणार आहोत. बघा, कमी ठिपक्यांचा वापर करून आपण छान अशी तुळशी विवाहासाठी सुंदर अशी रांगोळी बनवणार आहोत. सिंपली आता आपल्याला हे डॉट जोडून घ्यायचे आहेत. बघा, आपला या पद्धतीचे इथे बॉक्स तयार झाला आहे. आता या दोन बिंदूवरून आपण अशी तिरपी रेष मारून घ्यायची आहे खालच्या साईडला आणि सेम वरच्याही साईडला आपण एक एक लाईन मारून घेणार आहोत. तिरपी लाईन द्यायची आहे आणि ही लाईन या पद्धतीने आपल्याला आडवी लाईन टाकून हे डॉट जोडून घ्यायचे आहेत दोन्ही रेषेचे टोकं. बघा, तुळशी वृंदावनाची रांगोळी आहे. तुळशी विवाहासाठी मस्त अशी रांगोळी आहे, तुम्ही नक्की काढून बघा. आणि यामध्ये आपण खूप जास्त ठिपके पण नाही वापरले, फक्त दोन ते दोनच ठिपके इथे वापरले आहेत.
बघा या पद्धतीने आपण इथे रंग भरला आहे मी. त्याच्यानंतर याच्यामध्ये मी इथे लाल रंग टाकत आहे परत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे रंग वापरू शकता. तुम्हाला जे रंग याच्यामध्ये द्यायचे आहे ते तुम्ही इथे वापरा. बघा त्याच्यानंतर आपण एअरबड्सने मध्ये याच्या स्वास्तिक बनवणार आहे मी. बघा या पद्धतीने सुंदर असं स्वास्तिक आपण इथे मध्ये बनवलं आहे. त्याच्यानंतर खालचा जो बॉक्स आपला तयार झाला होता त्याच्यामध्ये मी इथे तिरप्या लाईन देऊन घेतल्या आहेत. आता परत या साईडने आपण अजून एक तिरपी लाईन मी देत आहे त्याच्यामध्ये. बघा या पद्धतीची आपली सुंदर अशी जाळी याच्यामध्ये तयार झाली आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये बरोबर मी पिवळ्या रंगाचे इथे डॉट टाकत आहे आणि या डॉटला आपण या पद्धतीने मी इथे बोटाने प्रेस करून घेत आहे. बघा या पद्धतीने आपली इथे छान अशी डिझाईन तयार झाली आहे. आता आपण याच्या वरच्या साईडना तुळस बनवणार आहोत. हे आपलं वृंदावन तयार झालं आहे तुळशीचं. त्यानंतर हा माझ्याकडे थोडासा ब्राऊन रंग आहे तो वापरून मैत्रिणींनो हा जो रंग मी टाकला आहे हा रंग मी घरीच बनवला आहे. याचा व्हिडिओही अपलोड केला आहे. मिक्स रांगोळीपासून हा रंग मी तयार केला होता.
तर तोही व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. बघा आता याच्यावरती आपण इथे मी असे डॉट देणार आहे हिरव्या रंगाचे. मैत्रिणींनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून मी जे व्हिडिओ अपलोड करते ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि व्हिडिओ शेअर पण करत जावा आपल्या मित्रपरिवारामध्ये. बघा या पद्धतीने आपण आता इथे डॉट देऊन घेतले आहेत मी. त्याच्यानंतर हे डॉट फक्त आपण या पद्धतीने मी प्रेस करून घेणार आहे बोटाच्या सहाय्याने. तुम्हाला जर असे डॉट एकदम देता येत नसतील तर तुम्ही आता बॉटलसुद्धा वापरू शकता. आपल्या मार्केटमध्ये खूप साऱ्या वेगवेगळ्या बॉटल्स मिळतात रांगोळी टाकण्याचे, किंवा मग फेविकॉल बॉटलही तुम्ही तयार करू शकता रांगोळीसाठी एखादी. बघा या पद्धतीचे डॉट डॉट देऊन आपण ते वरती मी तुळस बनवत आहे. त्याच्यानंतर माचीसची काडी वापरून आपण डॉटला फक्त असं पानासारखा शेप द्यायचा आहे काडीच्या मदतीने. बघा खूप सहज तुम्ही असे पानं काढू शकता. बघा फक्त पानाचा शेप द्यायचा आहे त्याला. बघा या पद्धतीने आपली सुंदर इथं तुळस तयार झाली आहे.
आता तोच ब्राऊन कलर आपण परत थोडासा असा ती जी आपण फांदी काढली आहे तुळशीची दाखवली आहे त्याच्यावरती टाकून घ्यायचा. थोडं थोडं पुढे आपण त्याच्यावरती मंजुळा दाखवणार आहोत आणि या पद्धतीने डॉट डॉट टाकून घ्यायचे आहे त्या रेषेच्या वरती, जेणे आपली मंजुळा तुळशीची मंजुळा जी असते ती तिथे दिसेल. बघा किती सुंदर आपली ही तुळस दिसत आहे. या पद्धतीने आपण असे ट्रिक वापरून छान रांगोळी तयार करू शकतो. बघा या पद्धतीने आपली सुंदर अशी रांगोळी इथे तयार झाली आहे. बघा बघा याच्यानंतर आपण मध्ये जे कमळ फूल काढलं आहे त्याच्यामध्ये रंग भरूया. बघा या पद्धतीची सुंदर रांगोळी आपली इथे तयार झाली आहे. त्याच्यानंतर आपण त्या साईडने मोरपीस दाखवणार आहे मी श्रीकृष्णांचा. या पद्धतीने आपण अगोदर काढून घेतला आहे मोरपीस. त्याच्यानंतर आपण आता याच्यावरती रंग भरणार आहे मी.
त्याच्यानंतर निळा रंग वापरून आपण इथे मोरपिसावरती आपला मोरपीस बनवणार आहोत. त्याच्यानंतर याच्यामध्ये परत मध्ये ग्रीन कलरची लाईन द्यायची आहे. बघा, याच्यानंतर ही माचीसची काडी वापरून आपण या पद्धतीने याला लाईन द्यायची आहे. बघा, खूप सोप्या पद्धतीने आपली इथे मोरपिसाची रांगोळी हे मोरपीस तयार होईल. त्यानंतर आपण याच्या खाली इथे छोटासा दिवा काढणार आहे.
बघा, या पद्धतीने सोपी सुंदर रांगोळी आपण तुळशी विवाहासाठी बनवून बघा. व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. रांगोळी कशी वाटली मला कमेंटसुद्धा करा. भेटूया परत एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.